सावंत साहेब, आपण या संदर्भामध्ये काय आपली भूमिका मांडाल या मतदारसंघामधून?
मी राहुल सावंत, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस कमिटी. आपल्या आडगाव बुद्रुक गटामध्ये जिल्हा परिषदेचे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री अशोक पाटील नाबदे, पंचायत समितीचे उमेदवार शेख उमर शेख खुर्शीद आणि त्याचबरोबर आडगाव बुद्रुक पंचायत समिती गणाच्या उमेदवार ज्योती जगदीश ढवले यांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत.
हं. हं. हं.
आणि यांना वंचित बहुजन आघाडीनं जसा पाठिंबा दिला तशा आपल्या या विभागामध्ये एम I एमनं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे.
हं. हं.
या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी आणि एम I am असे मिळून हे अधिकृत उमेदवार झालेले आहेत.
हं. हं.
आमच्या मतामध्ये कसल्याही प्रकारची विभागणी नाही आहे.
हं.
आणि समोर जर बघितलं तर जे सत्ताधारी पक्ष आहे, मग त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना मिंदे गट असेल आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, हे तिन्ही पक्षाचे उमेदवार या ठिकाणी अधिकृत आहेत.
हं. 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 हं.
ते घड्याळ बी घेऊन थांबलेले आहेत, ते धनुष्यबाण पण घेऊन थांबलेले आहेत आणि कमळ घेऊन पण थांबलेले आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे हे सत्तेतले तीन पक्ष वेगवेगळे उमेदवार देऊन थांबलेले आहेत आणि आमचा सर्वांचाही एकमेव उमेदवार आहे, त्याच्यामुळे आमचा विजय या ठिकाणी निश्चित होतोय.
हं. हो. बरोबर.
आता साहेबांनी सांगितलं की जे विरोधी आता जे उभे आहेत ते आत्ता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उभे आहेत, त्यांचं सामाजिक काम काही नाही किंवा राजकीय काम काहीच नाही.
खरंय खरंय. आनंद भाऊ भालेकर जे शिवसेनेचे नेते आहे, ज्यांनी इथं या विभागामध्ये प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे, तर त्यांचं मनोगत अतिशय चांगलं आहे की शिंदे गटाचा आणि मिंदे गटाचा जो उमेदवार झालेला आहे तो वेळेवर झालेला आहे, तो प्लॉटिंगमधला व्यवसायामधला आहे, तो जमिनीमध्ये भ्रष्टाचार करतोय, भुमरे साहेबाबरोबर आणि विलास बापूबरोबर भ्रष्टाचारामध्ये गुंतलेला आहे, म्हणून त्यांचा रनिंग कार्यकर्ता त्यांनी कटवला.
हं. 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 हं.
जो मागत होतो उमेदवारी त्याची उमेदवारी कटवली त्यांनी आणि हा त्यांच्या प्लॉटिंगमध्ये आणि जमिनीच्या धंद्यामध्ये भ्रष्टाचार करून पैसे कमवण्यामध्ये जो साथ देतोय त्याला उमेदवारी देण्याचं काम या ठिकाणी मिंदे गटाच्या वतीनं झालेलं आहे.
हं. हं. हं.
आणि राहिला विषय भारतीय जनता पार्टीचा, हा काँग्रेसचाच उमेदवार आहे.
हं. हो.
यानं मागच्या वेळेस आम्ही याला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलेलं आहे, याच्या तोंडाला रक्त लागलंय.
हं. हं.
जसं एखाद्या बघितलं आपण, तुम्ही पशु पक्ष्यांची जर हत्या केली आणि त्याला जर रक्त लागलं तर ते कुत्रं पिसळलं होऊन जातं, तसं हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पिसाळलेला झालेला आहे.
हं. हो. हं. हं.
आणि या ठिकाणी त्याला वाटतं की हा मतदारसंघ मी जर पैसे दिले, जो भ्रष्टाचारातूनच त्यांनी कमवलेला आहे, जिल्हा परिषदेचे विविध प्रकारचे जे रस्ते केलेत ते रस्ते आतापर्यंत उखडून गेलेले आहेत, तिथं रस्त्याचे कामच नाही केलं.
हं. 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 हं.
ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करायची होती तिथं पाण्याची व्यवस्था केली नाही आहे. ज्या ठिकाणी जलसंधारणाचे कामाचे प्रयत्न केले तिथं जलसंधारणाची कामं केली नाही. फक्त बिलं उचलण्याचे खोटे नाटे काम ह्या माणसाने केलेले आहे आणि म्हणून तो भारतीय जनता पार्टीत गेलेला आहे. हे रोपटं काँग्रेसचंच आहे, परंतु हे लयास गेलेलं रोपटं आहे आणि म्हणून या ठिकाणी जे महाविकास आघाडीनं जो उमेदवार दिलेला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि पहिलीच त्याची निवडणूक आहे. तो नितळ आहे पाण्यासारखा आणि तो पहिल्यापासून समाजसेवेमध्ये दहा बारा पंधरा वर्षापासून तो सारखा काम करतोय, लोकांमध्ये जातोय, तांड्या वस्तीवर वाड्यावर जातोय, सगळ्याचे पाय धरतोय, मायबाप जनतेला मतदार बंधूला विनंती करतोय. अखंड हरिनाम सप्ताह असेल एकदम चांगल्या ठिकाणी प्रत्येक गावात अखंड हरिनाम सप्ताह आणण्याचं काम केलंय. गणपती बाप्पाच्या वेळेस सगळ्याला मदत केली, नवरात्र उत्सव असेल सगळे मदत केली. एवढंच नाही तर क्रीडापटूंना सुद्धा मदत करण्याचं काम त्यांनी केलंय. मग क्रिकेट स्पर्धा असेल आणि एवढं जाऊ द्या, आमचे बलराम भाऊ पोले या ठिकाणी उपस्थित आहे. गाड्याचा जो छंद आहे बैलगाड्याचा, तो बैलगाड्याचा छंद पश्चिम महाराष्ट्रातच केला जायचा, पण आमच्या ह्या अशोक पाटील नाबदेला वाटलं की आमचा सुद्धा या ठिकाणी जो शेतकरी बंधू आहे त्यांचा आवडीचा खेळ जो आहे बैलगाडा शर्यत आहे आणि मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतीला सुद्धा मदत करण्याचं काम या ठिकाणी अशोक पाटील नाबदेंनी केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ तो सर्व धर्म समभाव जोपासणारा, सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारा हा कार्यकर्ता आहे. आता या ठिकाणी तांड्यावरचा आमचा माणूस आहे, नवीनच आमच्यामध्ये प्रवेश केला परंतु एकदम धडाडीनं काम करतोय. आपला तो सरपंच आहे चिंचोली चिंचोली आणि चिंचोली तांड्याचा. येणाऱ्या काळात आमचं ते ओबीसीचं एक मोठं नेतृत्व आहे. पुढच्या काळामध्ये ते नेतृत्व आमचं बी या ठिकाणी आम्ही सगळेजण त्यांना पाठिंबा देणार आहोत. तर अशा पद्धतीनं सगळ्या समाजाचे आता इथं मराठा आहे, इथं बौद्ध आहे, इथं धनगर समाजाचे आहेत, इथं बंजारा समाजाचे आहेत, आमचे राजे इथं बसलेले आहेत.
हो.
या ठिकाणी राजे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करताय आणि म्हणून या ठिकाणी अशोक पाटील नाबदे यांची बाजू अतिशय भक्कम झालेली आहे आणि उमेदवारा देताना बी आम्ही सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं.
एक एक गरीब कुटुंबातील शेतकरीचा मुलगा आणि कंपनीमध्ये सायकलवर काम करणारा मुलगा अशोक नाबदे, तर यांना यावेळी जिल्हा परिषदची लॉटरी लागेल?
नाही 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 लॉटरी नाही, आम्ही लॉटरीच्या भरोश्यावर नाही आहे. आम्ही पंधरा वर्षापासून अशोक पाटील काम करताय, मी तुम्हाला अगोदर सांगितलंय, मेहनतीच्या बळावर आणि मायबाप मतदार बंधूच्या आशीर्वादानं आम्ही ही निवडणूक शंभर टक्के जिंकणार आहोत.
चालेल.